धुळे शहरात केंद्र आणि राज्य सरकारच्या कामगार कर्मचारी विरोधी धोरणांविरोधात विविध संघटनांनी मोर्चा काढत तीव्र निदर्शने केली. सततधार पावसाची पर्वा न करता संयुक्त कामगार कृती समितीने आयोजित केलेला हा भव्य मोर्चा कल्याण भवनापासून सुरू झाला. शहरातील प्रमुख मार्गांवरून घोषणा देत कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधले. हा मोर्चा क्युमाईन क्लबसमोर येऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला आणि जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन सादर करण्यात आले. या मोर्चात जिल्ह्यातील 10 प्रमुख कर्मचारी संघटनांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. यामध्ये कम्युनिस्ट पक्ष, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, विविध कामगार संघटना, SSMRO Dhule unit, महानगरपालिका सफाई कामगार संघटना, कंत्राटी संघटना यांचा समावेश होता. सरकारच्या धोरणांमुळे कर्मचाऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात तसेच त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी हा एल्गार पुकारण्यात आला होता. कामगार आणि कर्मचाऱ्यांच्या हक्कांचे संरक्षण व्हावे, त्यांना योग्य वेतन आणि सुविधा मिळाव्यात, अशी मागणी यावेळी जोरकसपणे करण्यात आली. मोर्चात सहभागी महिला कर्मचाऱ्यांचा संताप विशेषत्वाने दिसून आला, ज्या प्रतिकूल हवामानातही आपल्या हक्कांसाठी रस्त्यावर उतरल्या होत्या.
25 कोटी कामगार कर्मचारी आणि त्यांना बल द्यायला देशभरात शेतकरी सुद्धा उतरलेला आहे. रेल रोको, रस्ता रोको, सर्व फॅक्टरी, सर्व ऑफिस बंद राहणार आहे. हा आव्हान कशासाठी? हा आव्हान फक्त कामगार कायद्याचा प्रश्न नाही, कामगार आणि कर्मचारींचा प्रश्न नाही, हा देशाचा संविधानाचा प्रश्न आहे, हा देशाचा लोकशाहीचा प्रश्न आहे, हा आपला देशाचं आर्थिक परिस्थिती हे जे ढासळले भाजप सरकारने जे केलेलं आहे त्यांचा धोरणाच्या विरोधात आहे, त्या कामगार वर्गाचे जे त्यांच्या धोरणाच्या विरोधात आहे, शेतकरी जे वर्ग आहे त्यांचा धोरणाचा विरोधात आहे. आपल्याला देश वाचवायचं, संविधान वाचवायचं, लोकशाही वाचवायचं आणि हा 4 लेबर कोड जे आहे त्या 4 लेबर कोड हे जे कामगार विरोधी आहे, हे कॅपिटलिस्टिक दर्जेचे आहे, हे त्यांचा विरोध आहे. आणि इथे दाखवता सुरक्षा कायदा, महाराष्ट्रामध्ये कसला सुरक्षा कायदा? सर्व कामगारांचा हिसकून घेतलेला आहे. तिथे 100 कामगार होते, आता ते 300 केले. आजच्या टेक्नॉलॉजीमध्ये कुठे 100 कामगार असतं म्हणजे कामगार कायदा लागू होणार नाही आणि provident fund, gratuity, ESIC हे लागू होणार नाही, परमनंट कामगार होणार नाही. हे सर्व यांच्या विरोधात आज धुळ्यामध्ये सर्व कामगार कर्मचारी संयुक्त कामगार संघटना जी आहे महाराष्ट्र राज्याचे एक घटक म्हणून धुळ्यामध्ये आज आम्ही मोर्चा काढत आहोत. इन्कलाब जिंदाबाद, जय हिंद, जय.